नमस्कार मैत्रिणींनो, हे माझा घरातला डायनिंग आहे. रोज कंटाळा आला तिथंच तिथंच त्या वस्तू पाहून पाहून काहीतरी वेगळं करावं म्हणलं, म्हणून त्याला थोडंसं झाडून झटकून काढलं आणि नंतर पुसून घेतलं. व्यवस्थित सगळं झाडल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकून डायनिंगचं ते कवर आहे ते थोडं पुसून घेतलं. ते पुसून झाल्याच्या नंतर स्वच्छ करून मी म्हणलं आता त्याला थोडंसं काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करावं. नवीन वेगळं काय करावं, मार्केटमध्ये जायला वेळ नसतो दुकानामुळं. सकाळी सकाळी नऊ वाजताच हे सगळं काम करून घ्यावं असं वाटलं, म्हणून थोडंसं खिडकीचा एरिया रिकामा होता तो पण देखील पुसून पासून घेतला. मग घरात एक असं आणलेलं होतं पानपुडा, तो ठेवला मग व्यवस्थित वाटेल म्हणून काहीतरी मस्त. हे बाऊल होतं, यामध्ये थोडेसे मासे आणले होते चार पाच, ते मासे मरून गेले. मग ते बाऊल रिकामच पडलेलं होतं, म्हणलं चला काहीतरी डोकं लावून करून घ्यावं. मग त्यात कलरचे दगडं टाकले, पाणी टाकलं आणि कमळाचे फुलं होते महालक्ष्मीच्या वेळेस आणलेले, ते त्यात टाकले. आणि हे ज्या पाकळ्या वगैरे दिसतात ना, हे आपली हेअरस्टाईल केसाला लावायची, त्या हेअरस्टाईलच्या पाकळ्या होत्या त्या, त्या दिल्या पाण्यात टाकून, खूपच छान वाटायला ते. ते बाऊल नाही तरी रिकामच होतं. ही तेलाची बॉटल होती, ऑनलाईन घेतली होती तेल ठेवायला, त्याचं वरचं टोपण मोडून गेल्यामुळं मग ही बॉटल एक मनी प्लांट घेतला आणि त्या बॉटलमध्ये मस्त लावून दिला. काही मार्केटमध्ये जाण्याची वेळ नाही आली, काहीच नाही, कारण घरच्या घरीच काहीतरी मस्त जुगाड केलं. हे डायनिंग आता मस्त छान वाटायला आणि सगळं मस्त व्यवस्थित लावल्याच्या नंतर एक व्हिडिओ घेतला. पहा किती सुंदर वाटायले. हे बाऊल पण छान दिसायली, हे फुलं, मनी प्लांट आणि ही कुंडी देखील खूप छान वाटायला लागली. चला म्हणलं काहीतरी वेगळं मस्त वाटतंय म्हणून खूप हे पहा खूपच छान वाटायले. असं मस्त करून टाकलं, बघितलं की जरा फ्रेश वाटते. रोज रोज कंटाळा आलता तेच तेच पाहून पाहून. चला म्हणलं आपण एक व्हिडिओ पण सेंड करूया यूट्यूबला. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि वस्तूच्या काहीतरी चांगल्या जागा आपण चेंज केल्यानं आपल्याला फ्रेश वाटतं, जरा फ्रेश वाटल्याच्या रोज तेच तेच पाहून कंटाळा येतो. मी आज सहज व्हिडिओ केला आणि चला म्हणलं आपल्या मैत्रिणीला देखील शेअर करावं. हा एक खोपा होता का आणलेला शेतामधून, हा देखील लावला तिथं, काहीतरी मस्त वाटायला त्या खोप्याने पण. नमस्कार मैत्रिणींनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.